Hello all, जो गेम आपण आत्ता बघणार आहोत तो 2020-21 साली झालेल्या Airthings Masters knockout स्पर्धेच्या नॉकआउट राऊंडमधला सामना आहे. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Daniil Dubov आणि काळ्या बाजूला Magnus Carlsen. तर या दोघांमधला नॉकआउटमधला जो पहिला सामना होता तो दोन्ही प्लेयर्सनी समान पॉईंट मिळवल्यामुळे ड्रॉ झाला. हा दुसऱ्या सामन्यामधील गेम आहे आणि हा त्या दुसऱ्या सामन्यातील तिसरा डाव आहे. या डावात काय झालं ते आपण बघू. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली D4, उत्तर आले knight F6, C4, E6, knight F3, D5, G3. म्हणजे ही ओपनिंग जी आहे ही काहीशी क्वीन्स गॅम्बिट डिक्लाइंड पद्धतीकडे झुकलेली आहे. पुढची चाल होती bishop B4 check, knight B2 D2, D takes C4, bishop G2, A5, A3, bishop takes D2 check, bishop takes D2, B5, A4, C6, queen C2, bishop B7, H4, knight B2 D7, H5, H6. म्हणजेच पांढरा प्यादा अजून पुढे येऊ नये म्हणून काळ्या खेळाडूने H6 चाल खेळलेली आहे. ज्यानंतर knight E5, knight D5. पण Magnus कार्लसनने knight E5 नंतर घोडे एक्सचेंज न करता knight D5 ही चाल खेळली. ज्यानंतर पुढची चाल होती rook H4. So ही गोष्ट क्लिअर आहे की आता पांढरा खेळाडू जो आहे तो कॅसलिंग करणं थोडंसं अवघड आहे, because queen side जी आहे ती एक्सपोज झालेली आहे आणि किंग साईडचा जो हत्ती जो आहे तो हलवलेला आहे. पुढची चाल होती knight F6, king F1, queen C7, king G1, knight B4. Knight B4 चाल खेळून पांढऱ्या वजिरावर अटॅक आहे म्हणून queen C1, rook D8, A takes B5, C takes B5, bishop takes B4, A takes B4, rook A7. आणि आता या अशा पद्धतीने काळ्या खेळाडूचा पांढरा उंट जो आहे त्याच्यावरती डबल अटॅक आहे. तुम्ही जर बघितलं तर तो उंट जर हलवला तर हत्ती वजिराला मारेल आणि वजीर जर बाजूला नेला तर त्याच्यावर ऑलरेडी डबल अटॅक असल्यामुळे उंट किंवा पांढरा हत्ती काळ्या खेळाडूच्या पांढऱ्या उंटाला मारू शकतो. पुढची चाल होती knight D5, उंटाचा डायगोनल ब्लॉक केलेला आहे. Rook G4, rook G8, queen C2, C3, B takes C3, B takes C3, rook A3. आणि बी टेक्स C3 चाल खेळल्याबरोबर Daniil Dubovने rook A3 चाल खेळली. त्याचे कारण म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर Magnus कार्लसनचं C3 हे काळं प्यादं जे आहे ते पास्ट pawn मध्ये कन्व्हर्ट झालेलं आहे आणि त्याच्याकडे जर आत्ताच लक्ष दिलं नाही तर एंड गेममध्ये ते प्यादं खूप पुढे आल्यामुळे पांढऱ्या खेळाडूला खूप प्रॉब्लेम झाला असता. सो पांढऱ्या खेळाडूला तो इश्यू नकोय म्हणून त्याने आत्ताच rook A3 चाल खेळली. ज्यानंतर rook C8, knight D3, knight F6, knight F6 चाल खेळून पांढऱ्या हत्तीवर अटॅक आहे. पण या परिस्थितीमध्ये Daniil Dubovची चाल होती bishop टेक्स B7. त्याने हत्ती वाचवण्याऐवजी पहिल्यांदा bishop एक्सचेंज केलेला आहे. त्याचं लॉजिक त्यामागे सिंपल असेल की या अशा परिस्थितीमध्ये समजा काळ्या खेळाडूने पांढरा हत्ती मारला तर पांढरा उंट जो आहे तो काळा हत्ती मारेल, ज्यानंतर अगदी वजिराने जरी उंट मारला तरीही हत्ती जे आहे ते C3 प्यादा मारेल. आणि आता जर तुम्ही सडनली पाहिलं तर वजीर अंडर अटॅक आहे, राजा शेवटच्या रो मध्ये अडकलेला आहे आणि ज्यामुळे वजीर कुठे बाजूला जरी घेतला तरीही हा अशा प्रकारचा चेक बोर्डवरती बघायला मिळू शकतो. आणि एक व्हेरिएशन म्हणून हे असं काहीतरी एक्सचेंजेस आपल्याला बघायला मिळू शकतात जिथे पांढऱ्या खेळाडूकडे आता 3 मोहरे असल्यामुळे तो डाव जिंकण्याचे चान्सेस हे खूप जास्त आहेत. तर हे सगळं एकंदरीतच नको होतं म्हणूनच bishop टेक्स B7 नंतर हत्ती न मारता queen टेक्स B7, ज्यानंतर knight C5. आता पांढऱ्या घोड्याचा काळ्या वजिरावर अटॅक आहे. rook टेक्स C5 आणि Magnus ने इथे एक्सचेंज सॅक्रिफाईस केलेला आहे. कारण तुम्ही जर पाहिलं तर अख्ख्या गेममध्ये Magnus चे हत्ती तसं पाहिलं तर फारसे काहीही करताना दिसत नाहीयेत. दुसरीकडे Daniil Dubovचा घोडा अतिशय ऍक्टिव्ह होता. सो हे काहीसं लॉजिकल आहे की जो पीस ऍक्टिव्ह नाही त्याच्या बदल्यामध्ये समोरच्याचा एखादा पॉवरफुल मोहरा मारायला मिळेल, म्हणजे एक्सचेंज करायचा. हे कम्प्लिटली लॉजिकल आहे. ते इथे Magnus ने केलं. D takes C5, knight takes G4. आणि आता सडनली असं झालेलं आहे की एवढे सगळे एक्सचेंजेस झाल्यानंतर आता Magnus कडे 3 मोहरे आहेत आणि Daniil Dubovकडे 2 मोहरे आहेत. सो Daniil Dubovच्या हातून चूक झालेली आहे, जे तुम्ही एक्सचेंजेस बघताना तुमच्या लक्षात येईल. मी मुद्दामून गेम पुन्हा मागे घेतो. ही जी चाल होती knight C5 ही चुकलेली होती, कारण knight C5 चालीनंतर पांढरा हत्ती जो होता तो अजूनही अनप्रोटेक्टेड आहे. Magnus ने शांतपणे एक्सचेंज सॅक्रिफाईस केलं rook टेक्स C5, ज्यानंतर हत्ती जरी मारला गेला तरीही पांढरा हत्ती मात्र कायम काळ्या घोड्याच्या अंडर अटॅकच होता, जे आपल्याला बघायला मिळतं. अँड knight टेक्स G4 इथपर्यंत आपण आलो होतो. मी मुद्दामून पुन्हा दाखवलं जेणेकरून सडनली Magnus कडे एक एक्स्ट्रा मोहरा कसा काय राहिला हे तुमच्या लक्षात येईल. पुढची चाल होती C6, Queen takes c6, rook takes c3, queen g6, sorry queen b6, e3, king e7. आता तुम्ही जर परिस्थिती पाहिली तर queen b6 यानंतर तुम्हाला असं वाटू शकतं की पांढरा खेळाडू जो आहे तो या परिस्थितीमध्ये हत्ती जो आहे तो rook c8 check देऊ शकेल, ज्यानंतर काळा राजा पुढे कंपल्सरी पुढे येईल आणि त्यानंतर पांढरा हत्ती काळ्या हत्तीला मारेल. पण हे अतिशय चुकीचं व्हेरिएशन होईल, because ही अशी जरी परिस्थिती आली तरी यानंतर काळा खेळाडू जो आहे तो queen takes f2 check ही चाल खेळू शकतो, राजाला कंपल्सरी आत जावा लागेल आणि हा अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळाला असता. म्हणजेच queen b6 ही Magnus कार्लसनची एक चाल होती जिथे तो Daniil Dubovला पांढरा हत्ती जो आहे तो c8 वर आणण्यासाठी थोडासा लालच दाखवत होता, पण Daniil Dubovने ते कॅल्क्युलेशन केलं होतं, त्याने e3 ही चाल खेळली. पहिल्यांदा वजिराचा डायगोनल रोखलेला आहे, ज्यानंतर किंग e7. आता मात्र मॅग्नसनेच राजा पुढे घेतला, कारण त्याला शेवटच्या रँकमध्ये ज्याला बॅक रँक विकनेस म्हणतात तसा नको होता. पुढची चाल होती rook c6, वजिरावर अटॅक आहे, queen d8, queen c5 check, king f6 आणि किंग f6 ही चाल खेळल्यानंतर Daniil Dubovची पुढची चाल होती rook d6. त्याने पुन्हा वजिरावर अटॅक केला, queen e7. पण queen e7 ही एक अतिशय चुकीची चाल झाली. chess इंजिन सुद्धा या चालीनंतर पांढऱ्या खेळाडूला खूप जास्त ऍडव्हान्टेज दाखवतोय. या परिस्थितीमध्ये आता Daniil Dubovने पुढचे सगळं व्हेरिएशन शोधून काढलं आणि त्याने खेळलेली चाल होती queen d4 check. आता या परिस्थितीमध्ये तुम्ही जर पाहिलं तर काळं प्यादं जे आता e6 घरावर आहे ते पुढे येऊ शकत नाही, कारण ते पिन झालेलं आहे. मॅग्नसची चाल होती किंग g5. काही लोकांना वाटेल की घोडामध्ये येऊ शकतो, पण जर घोडामध्ये आला तर त्यानंतर हा अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळेल. म्हणजेच घोडामध्ये आणणं देखील काही शक्य नव्हतं, म्हणूनच queen d4 नंतर किंग g5 ही चाल मॅग्नसने खेळली. ज्यानंतर Daniil Dubovने एक सायलंट मूव्ह खेळली पण किलर मूव्ह खेळली, जी होती f3. आणि f3 चाल अतिशय सिंपल आणि लॉजिकल आहे. Daniil Dubov जो आहे तो मॅग्नसच्या काळ्या घोड्याला तिथून हटवण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून पांढरा वजीर जो आहे तो e5 घरावर येऊन राजाला चेकमेट करू शकतो. या परिस्थितीमध्ये मॅग्नसने देखील हे ओळखलं होतं की आपला घोडा काय आता वाचवता येणार नाही, त्याने f5 ही चाल खेळली. ज्यानंतर f takes g4, rook c8. Magnus आता काहीतरी काउंटर अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय, पण queen f4 check, king f6, ज्यानंतर queen टेक्स f5 आणि हा अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळाला.
म्हणजेच Daniil Dubovने या अशा प्रकारे काळ्या राजाला चेकमेट केला होता. आणि हा खरंच एक अमेझिंग गेम होता. तुम्ही जर पाहिलं तर दोन्ही खेळाडू एकमेकांवर अटॅक करत होते. Daniil Dubovने एक अख्खा हत्ती जो आहे तो चुकून blunder केला, बट स्टील तो गेम खेळला आणि Magnusकडे एक्स्ट्रा मोहरा असूनही काळ्या राजाला अशा प्रकारे त्याने चेकमेट केलं. आणि या स्पर्धेतले जे नॉकआउट गेम झाले ते खरोखरच अमेझिंग आहेत. मी बाकीचेही गेम आधी अपलोड केले ते तुम्ही जरूर बघा. अजूनही काही गेम्स आहेत मी जे अपलोड नक्की करणार आहे. पण एकंदरीतच ही स्पर्धा जी आहे ती प्रॉबेबली या वर्षातली सगळ्यात हाय क्वालिटी नॉकआउट स्पर्धा झाली असं आता तरी आपण म्हणू शकतो. तर I hope की तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला तर जरूर शेअर करा. मी अजूनही चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.